मित्रांनो, बजेट आता तोंडावर आहे आणि बजेटमध्ये रस्त्याच्या कामासाठी, इन्फ्राच्या कामासाठी चांगला पैसा येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर रेल्वेच्याही क्षेत्रामध्ये पैसा येण्याची शक्यता आहे. तर त्या संबंधित असलेले शेअर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्या त्याच्या आधी एक बातमी बघू. एक फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या सर्वसाधारण अर्थसंकल्पाची तारीख जशी जशी जवळ येत आहे तसतसे रस्ते बांधणी क्षेत्रातील धांदल वाढली आहे. यावेळच्या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधाच्या विस्ताराबाबत आणि विशेषतः रस्त्याच्या जाळ्याबाबत अनेक मोठ्या घोषणा केल्या जाऊ शकतात असे जाणकाराचे मत आहे. तुम्ही बघितलं असेल की भारतामध्ये किती चांगल्या पद्धतीचे रस्ते सध्या बनत आहेत. असे झाल्यास पी एन सी इन्फ्राटेक हे कंपनीचं नाव आहे, दिलीप बिल्डकॉन हे पण कंपनीचं राव नाव आहे. असे अनेक अनेक रस्ते बांधकाम कंपन्याचे शेअर लक्षात येऊ शकतात. म्हणजे जर आपण ह्याच्यावर खर्च होणार असेल तर कोणत्या कंपन्याला फायदा होऊ शकतो, ज्या की आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर आपल्यालाही त्याचा फायदा होईल. रस्ते बांधणी क्षेत्राला यावेळच्या अर्थसंकल्पातून काय अपेक्षा आहेत आणि कोणत्या साठ्यावर त्याचा परिणाम होईल हे आपण सविस्तर जाणून घेऊया. गेल्या पाच वर्षात भारतातील रस्त्याचे जाळे एकोणसाठ टक्क्यांनी वाढले आहे. एकूण नेटवर्क आता सदुसष्ट लाख किलोमीटर पोहोचले आहे. यापैकी एक पॉईंट सेहेचाळीस लाख किलोमीटर हे फक्त राष्ट्रीय महामार्ग आहेत. भारत आता अमेरिकेनंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे रस्ते नेटवर्क असलेला देश झालेला आहे. म्हणजे जगामध्ये दोन नंबरचा देश भारत झालेला आहे रस्त्याच्या बाबतीत. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखालील आतापर्यंतच्या जवळपास सर्वच बजेटमध्ये रस्ते आणि पायाभूत सुविधावर भर देण्यात आलेला आहे. आणि अजून चार वर्ष मोदीचे बाकी आहे, चारपेक्षा पुढे समजायला हरकत नाही. तर इतक्या वर्षामध्ये अजूनही याच्यावर खर्च केला जाणार आहे. तर त्याचा फायदा कोणत्या कंपनीला होईल आपण त्या व्हिडिओमध्ये बघू. मात्र गेल्या दोन वर्षात समाज कल्याण योजनेशी निगडीत खर्चाला प्राधान्य दिल्याने रस्ते बांधणीत काहीशी रस्ते बांधणी काहीशी मंदावली आहे. मात्र यंदाच्या अर्थसंकल्पामुळे या क्षेत्राला पुन्हा चालना मिळेल असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. यावेळी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाचे बजेट वाढू शकते असे तज्ज्ञाचे मत आहे. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात रस्ते वाहतूक मंत्रालयाला दोन पॉईंट बहात्तर लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. मात्र यावेळी ही रक्कम दोन पॉईंट पंच्याऐंशी ते दोन पॉईंट नव्वद लाख कोटी रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे पाच ते सहा टक्के अधिक आहे. याशिवाय या अर्थसंकल्पात बिल्ड, ऑपरेट आणि हस्तांतर हस्तांतरण म्हणजे बी ओ टी मॉडेलवर पुन्हा भर दिला जाऊ शकतो. तर ह्यामध्ये त्यांनी जे शेअर सांगितलेले आहेत इथं तुम्ही बघू शकता, हे दोन शेअर सांगितले होते, पी एन सी इन्फ्राटेक आणि दिलीप बिल्डकॉन. तर दिलीप बिल्डकॉन तरी मला चांगला वाटला नाही, पण पी एन सीबद्दल आपण बघू.
इथं बघू शकता पी एन सी इन्फ्राटेक तीनशे नऊवर हा शेअर ट्रेड करत आहे. जवळपास दीड टक्के हा काल वाढलेला आपण इथं बघू शकतो. मार्केट कॅप जर बघितलं तर सात हजार नऊशे पस्तीस म्हणजे जवळपास आठ हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी सहा पॉईंट चारचा पाहायला मिळतोय. आर ओ सी पंधरा पॉईंट आठ आहे, आर ओ ई अठरा पॉईंट आठ आहे, फेस व्हॅल्यू दोनची आहे, एकशे दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि छप्पनची प्रमोटर होल्डिंग इथं आपल्याला बघायला मिळते. ई पी एस जर बघितले तर ई पी एस चांगले वाढलेले आहेत आणि कंपनी सध्या मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. मिडियन पी बारा पॉईंट आठ आहे जो की इथं आहे आणि कंपनी मिडियन पीच्या बरीच खाली जवळपास सहाच्या आसपास ट्रेड करत आहे. तर ही कंपनी आपल्याला सध्या स्वस्तामध्ये मिळत आहे. सेल्स जर बघितले तर तेराशे सहा करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार तेराला, ते आठ हजार दोनशे एक्केचाळीस करोडपर्यंत आलेत आणि पंच्याहत्तर करोडचं प्रॉफिट हे बाराशे चाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीची मला चांगली वाटली म्हणून मी तुमच्यापुढे ही कंपनी ठेवत आहे. आणि गुंतवणूकदाराला हिनं पैसा बनवलेला नाही, प्रॉफिट तर वाढलेला आहे. दहा वर्षात तेहतीस टक्क्याचा सी ए जी आर, तेहतीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे, पण इथं अजून तेवढं काही झालेलं नाही. पाच वर्षामध्ये बावीस टक्क्याचा प्रॉफिट ग्रोथ आहे, इथं नऊ टक्क्याची आहे. तीन वर्षात चोवीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे, इथं एक टक्क्याची आहे. आणि चालू वर्षामध्ये एकशे दोन टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ असून मायनस पंचवीस टक्क्याचा सी ए जी आर आपल्याला ह्या कंपनीनं दिलेला आहे. म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. प्रॉफिट ग्रोथ असून कंपनी ही चाललेली नाही. रिझर्व्ह बघू शकता पाच हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज आठ हजार सातशे सत्याऐंशी करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर थोडंसं जास्त आहे. इथं चार्ट जर बघितला तर डिस्काउंट जे आहे तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं जे डिस्काउंट आहे ते पंचेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं बघायला मिळते तिच्या इथून इथपर्यंतचं. सध्या कंपनी सपोर्टच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहे. दोनशे वीसचा हा सपोर्ट कंपनीचा आहे. तीनशे नऊवर कंपनी ट्रेड करत आहे. अजून नव्वद रुपये खाली आली तर सपोर्टवर कंपनी येऊ शकते, परंतु त्या अगोदर ही कंपनी इथून म्हणा किंवा इथून म्हणा कंपनी वर फिरू शकते. तर हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. कंपनी इन्फ्रामध्ये चांगलं काम करते कारण प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे, याच्यावर तुम्ही अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर रेल्वेचं क्षेत्रसुद्धा पुढे जाणार आहे, त्याच्यावरही खर्च होणार आहे. तर त्याच्यामध्ये टिटागड रेल एक हजार ब्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहे. दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के ही काल वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर बघितलं तर मार्केट कॅप बघू शकता चौदा हजार पाचशे करोडचा आहे. पी सत्तेचाळीस पॉईंट नऊ जवळपास अठ्ठेचाळीसचा, आर ओ सी पंचवीस आहे, आर ओ ई अठरा, फेस व्हॅल्यू दोनची, पं त्रेचाळीसची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि चाळीसची प्रमोटर होल्डिंग आहे. या कंपनीचे ई पी एस जर पाहिले तर चांगले वाढत आहेत. इथून बघू शकता ई पी एस हे चांगले वाढत आहेत. पन्नासचा मिडियन पी आहे. कंपनी त्याच्यात थोडंसं खाली ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो.
ह्या कंपनीचे प्रॉफिट जर पाहिले आपण, सेल्स आणि प्रॉफिट मार्च दोन हजार तेरापासूनचे आपण बघू शकतो, सातशे ब्याऐंशी करोडचे सेल्स आहेत, तीन हजार नऊशे सदुसष्ट करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट बावीस करोडचं तीनशे एक करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळतात, डबल डिजिट आहेत, चांगले आहेत. प्रॉफिट ग्रोथ बघू शकता, तीन वर्षाची ट्रिपल डिजिट एकशे शहाऐंशीची झालेली आहे. आणि गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर इथं बघू शकता, दहा वर्षात बत्तीस टक्क्याचा सी ए जी आर आहे, पाच वर्षात ऐंशी टक्क्याचा, तीन वर्षात एकशे पंधरा, तर चालू वर्षामध्ये तीन टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून बनवलेला आहे. रिझर्व्ह बघितलं तर दोन हजार तीनशे सत्तावीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज चारशे अठ्ठ्याण्णव करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर पाहिला तर कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत आहे आणि वरून डिस्काउंट पाहिलं तर त्रेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट तिच्या टॉपपासून इथपर्यंत आपल्याला मिळत आहे. एक हजार त्र्याऐंशीवर कंपनी ट्रेड करत आहे. त्याच्यानंतरची कंपनी ज्युपिटर वॅगन, कारण रेल्वेमध्ये डबे तुम्ही बघत असाल, रेल्वेने प्रवास केला असेल तर डबे आधुनिक पद्धतीचे डबे यायला लागलेत आणि मधल्या ज्या सुविधा आहेत तर त्याही चांगल्या आहेत, त्याच्यामध्ये ह्या कंपनीला सुद्धा काम मिळणार आहे. चारशे नव्वद रुपयावर हा ही हा शेअर ट्रेड करत आहे आणि एक टक्का जवळपास हा मायनस झालेला बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर वीस हजार सातशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी छप्पनचा, आर ओ सी एकतीस, आर ओ ई सत्तावीस, फेस व्हॅल्यू दहाची, सत्तावन्नची प्रॉफिट ग्रोथ आणि अडुसष्टची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस जर बघितले तर एकंदरीत जर पाहिलं तर इथं ई पी एस वाढत होते, थोडेसे डाऊन झाले, पुन्हा ई पी एस चांगले वाढलेले आहेत. मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी एक्केचाळीसचा आपण इथं बघू शकतो. सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स पाचशे दोन करोडचे आहेत, ते तीन हजार आठशे सत्याहत्तर करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट एकोणीस करोडचं ते तीनशे पासष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं डबल डिजिट आणि चांगले बघायला मिळत आहेत. आणि गुंतवणूकदारालाही पैसा बनवून दिला ह्या कंपनीनं. दहा वर्षात तेहतीसचा सी ए जी आर आहे, पाच वर्षात नव्याण्णवचा आणि तीन वर्षात एकशे नऊचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर दोन हजार एकशे चौतीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज चारशे करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट पाहिला तर सपोर्ट जवळून कंपनी वर निघालेली आहे. इथं बघू शकता वारंवार हा सपोर्ट घेतला आहे कंपनीनं, इथं हा सपोर्ट घेतलेला आहे, सेकंड लाईन जी आहे तर त्याच लाईनवरून कंपनी चारशे सत्त्याऐंशीवर सध्या ट्रेड करत आहे आणि तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं जे डिस्काउंट आहे ते पस्तीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला ही कंपनी देत आहे. इन्फ्राचं क्षेत्र वाढणार आहे तर त्याचबरोबर आपल्याला ही कंपनीसुद्धा बघावं लागेल, कारण ही इन्फ्रासाठी जे काय इक्विपमेंट लागतात ती ही बनवते. ॲक्शन कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट इथं नाव बघू शकता, बाराशे ब्याण्णववर ही कंपनी ट्रेड करत आहे. फ्लॅट क्लोजिंग जवळपास ही काल आपण बघू शकतो.
ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर पंधरा हजार तीनशे त्र्याऐंशी करोडचं आहे आणि पी जर पाहिला तर पी बघू शकता बेचाळीसचा आहे, आर ओ सी बेचाळीस पॉईंट तीन, आर ओ ई तीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दोनची, पंचावन्नची प्रॉफिट ग्रोथ आणि पासष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला बघायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर हिची ई पी एस चांगले वाढत असलेले आपण इथं बघू शकतो. ई पी एस चांगले कंपनी वाढवत आहे, म्हणजे प्रॉफिट कंपनीला चांगलं भेटत आहे. अठ्ठावीस पॉईंट सातचा मिडियन पी आहे, त्याच्यावर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचे सेल जर बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सहाशे अडुसष्ट करोडचे सेल्स आहेत, इथं तीन हजार ऐंशी करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट सहा करोडचं तीनशे सहासष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. बघा, सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिलं तर कंपनीचे सेल्सही एकदम डबल डिजिट आणि चांगले आहेत, प्रॉफिटही डबल डिजिट आणि चांगला आहे. आणि बघू शकता दहा वर्षात साठ टक्क्याचं, पाच वर्षात त्रेचाळीस टक्क्याची, तीन वर्षात त्रेसष्ट टक्क्याची आणि चालू वर्षामध्ये छप्पन टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ कंपनीची आहे. आणि ही जर प्रॉफिट ग्रोथ असेल तर पैसाही कंपनी आपल्याला तसाच इथं बनवून देणार आहे, जो की बनवला आहे. बघू शकता दहा वर्षात बेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर, पाच वर्षात एकाहत्तर, तीन वर्षात सत्याहत्तर आणि चालू वर्षामध्ये त्रेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवलेला आहे. मित्रांनो, आपण पैसे बाजारामध्ये किती लावले हे महत्त्वाचं नाही, तर ते कुठं लावले हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे छोटे जरी पैसे असतील आणि योग्य ठिकाणी लागले तर पैसा निश्चित बनतो, परंतु ते प्रॉफिट ग्रोथ असलेल्या कंपनीमध्ये लागले पाहिजेत. म्हणून छोटा जरी पैसा असेल तर अशा कंपनीत लावा जिची की प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि भविष्यामध्ये ही कंपनी चालू शकते शकते असा अंदाज जर बांधून तुम्ही पैसा लावला असेल, छोटा पैसा असेल तरी तो मोठा बनू शकतो. तर अशा कंपनीत पैसा लावा, वेळ द्या, पैसा निश्चित आपलासुद्धा बनणार आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर तेराशे साठ करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकशे चौदा करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळतंय. इथं जर पाहिलं तर कंपनी सपोर्ट घेऊन वर निघालेली बघू शकता. बाराशे नव्वदवर कंपनी ट्रेड करत आहे आणि वरून डिस्काउंट तिच्या टॉपपासून जर इथपर्यंत असं डिस्काउंट जर पाहिलं तर ते चोवीस टक्क्याचं डिस्काउंट आपण इथं मिळतंय आपल्याला. तर ह्या चारही कंपन्या जर आपण ग्रोथवाल्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये एक एक ठेवल्या तरी आपला पुढं भविष्यामध्ये वेळ जर ह्या कंपन्यांना दिला तर आपला फायदा होऊ शकतो. तर ह्या कंपन्यांवर तुम्ही अभ्यास करा आणि नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. मी फक्त अभ्यास म्हणून हा व्हिडिओ तुमच्या पुढे ठेवला आहे की ह्या कंपन्यांवर तुम्ही अभ्यास करावा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.